हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर मी ना दोन तीन दिवसापूर्वी रेसिपी बनवलेली, खवा बनवलेला. खवा म्हणजे मावा वगैरे आपण बाहेरून आणतो ना, तर म्हणजे कधी खिरीमध्ये घालायला, कधी हलवा बनवण्यासाठी, हलव्यामध्ये पण आपण खव्याचा वापर करतो, गुलाबजाम वगैरे बनवतो. तर आता गणपती बाप्पा लवकरच येत आहेत आणि गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी गणपती बाप्पाच्या मग ते खव्याचे मोदक असोत किंवा मग आपण कधी कधी पेढे बनवतो, बर्फी, नाहीतर मग गुलाबजामसुद्धा आपण खव्याचे बनवतो ना, तर त्याच्यासाठी आपण बाहेरून खवा वगैरे आणतो. तर मी ना इन्स्टंट खवा बनवलेला आहे, म्हणजे मावा, तुम्ही काही म्हणू शकता. तर इन्स्टंट आहे, एकदम पटकन बनतो. आता त्याच्यामध्ये ना काही काही गोष्टी मी रेसिपीमध्ये शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओ आहे ना पूर्ण लक्ष देऊन बघा आणि एकदम पटकन बनतो, जास्त वेळ नाही लागत आणि एकदम इझी आहे बनवायला. तो खवा मावा जो काय आहे ना, तर आपण पेढे, मोदक आणि बर्फी बनवण्यासाठी कसा यूज करू शकतो आणि गुलाबजाम किंवा तुम्हाला जर खिरीमध्ये घालायचा असेल किंवा मग तुम्हाला हलवा बनवून हलव्यामध्ये घालायचा असेल तर त्याच्यासाठी आपण कसा वापरू शकतो, ह्या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, कुठेसुद्धा स्किप करू नका. अगदी व्हिडिओ छोटासा आहे आणि तर ते मी दोन तीन दिवसापूर्वी रेसिपी केलेली होती, पण त्या दिवशी तो व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू नाही केला, म्हणजे मला वाटलं की करेन म्हणून, पण मी रेसिपी शूट केली आणि नंतर काहीच शूट नाही केलं. तर म्हटलं की चला तुम्हाला आत्ता मी सांगते की ती रेसिपी दोन तीन दिवसापूर्वी मी बनवलेली आणि त्याचा मी आज शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. चला मग मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतात मनापासून, आणि मला माहिती आहे तुम्हाला आवडतातच, खूप लोकं बघतात, पण काय होतं व्हिडिओ पूर्ण बघता तुम्ही आणि तुम्हाला आवडतात सुद्धा, पण तुम्ही सबस्क्राईब करायला विसरतात. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि बाजूला बेल आयकॉन असते तेही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा जा, लाईक करा जा. आणि रेसिपी आजची आहे ना ती एकदम सोपी आहे आणि इन्स्टंट खवा मावा जो काय आहे तो तयार होतो आणि कसा यूज करायचा वेगवेगळ्या रेसिपींमध्ये तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला जास्त वेळ नाही घेत मी तुमचा, चला लगेच तुम्ही रेसिपी बघून घ्या आणि तिकडेच मग व्हिडिओचा एंड होईल. तर चला बघा.
तर चला खवा बनवूया, मावा बनवूया, जे काय ते. त्याच्यासाठी मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता याच वाटीने आपल्याला दूध पावडरसुद्धा मापून घ्यायचे, तर मी दूध पावडर याच वाटीने मापून ठेवलेली आहे. आता कढईमध्ये एक वाटी दूध घातलं, त्याच्यात एक वाटी आपल्याला दूध पावडर घालायची आहे. पण मी गॅस चालू केलेला नाही, कारण का जर गॅस चालू केला, दूध गरम असेल तर दूध पावडर घातली की दूध पावडरच्या गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्यांना मोडायला खूप म्हणजे खूपच वेळ लागतो, कंटाळवाणं असतं ते काम.
त्याच्यामुळे तुम्ही थंड दुधामध्येच मिल्क पावडर घालून घ्या. आता मी गॅस चालू करत आहे. चांगली मिक्स झाली ना दूध पावडर दुधामध्ये की मगच आपल्याला गॅस चालू करायचा. तर गॅस चालू करून घेतला. आता गॅस चालू केल्याच्या नंतर गॅसची जी फ्लेम आहे ती तुम्हाला हाय करायची नाही, तर मीडियमच ठेवायची आहे आणि तुम्हाला सतत असं हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. कारण का जर तुम्ही मिक्स केलं नाही तर जी दूध पावडर आहे ती कढईला चिकटणार आणि मग करपण्याची सुद्धा शक्यता असते. आता मी चमच्याच्या साहाय्याने छान असं तळापर्यंत चमचा घालून मिक्स करत आहे आणि जे काही साई बाजूला येते किंवा दूध पावडर जे आटत चालले, दूध आटत चालले ते असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. सतत आपल्याला असंच करत बाजूला जे चिकटतं ते दुधामध्ये घालून असं मिक्स करत राहायचं. पण हे जरी प्रोसेस लॉंग असली तरीसुद्धा हा जो खवा आहे, मावा आहे तो आपण इन्स्टंट करतो आहे, म्हणूनच आपण याच्यामध्ये दूध पावडर वापरलेली आहे. तर घरच्या घरची घरच्या घरी कधी पण बनवलेलं चांगलंच असतं. तर आता या स्टेजला मी अर्धी वाटी साखर घालून घेतली, ती पण पिठी साखर. आता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे म्हणून मी अर्धी वाटी साखर घातली. पण तुम्हाला आता मी एक महत्त्वाची टीप देत आहे. जर तुम्ही हा खवा गुलाबजामसाठी किंवा मग खिरीसाठी, हलव्यासाठी किंवा मग एखाद्या तिखट रेसिपीसाठी जर वापरणार असाल तर तुम्ही इथे साखर आणि वेलची पावडर स्किप करा, साखर आणि वेलची पावडर घालू नका. तुम्ही असाच दूध आणि दूध पावडर जे आहे ते मिक्स करून खवा बनवून घ्या, छान असा आटवून घ्या. गोळा तयार होत आला की त्याच्यामध्ये तुम्ही एक टेबलस्पून तूप घाला, पुन्हा छान तो खवा आटवून आटवून घेऊन छान त्याचा गोळा तयार करा आणि तो काढून घ्या. आणि तो खवा तुम्ही खिरीसाठी, हलव्यासाठी किंवा एखाद्या तिखट रेसिपीसाठी किंवा गुलाबजामसाठी वापरू शकता. पण आता मी ह्या खव्यामध्ये साखर घातलेली आहे, वेलची पावडर घातलेली आहे आणि आता मी तूपसुद्धा घालत आहे दोन चमचे. तर आता हा जो खवा आहे तो मी असाच खाण्यासाठी बनवलेला आहे, याचं मी काहीच बनवणार नाही, कारण आमच्याकडे असाच खवा खायलासुद्धा आवडतो आणि हा खवा खायला एक नंबर लागतो. तर हा जो रेशो मी सांगितला आहे, एक वाटी दूध, एक वाटी दूध पावडर, अर्धी वाटी साखर, थोडीशी वेलची पावडर आणि तूप आणि थोडीशी मी पिस्त्याचे कापसुद्धा घातलेले आहेत. तर असा जर तुम्ही खवा बनवणार ना तर एक नंबर होतो आणि गोडालासुद्धा परफेक्ट असा होतो. आणि आता ह्याच खव्याचे तुम्ही मोदकसुद्धा बनवू शकता, पेढे बनवू शकता, बर्फी बनवू शकता. तर जर तुम्हाला मोदक, बर्फी आणि पेढे बनवायचे असतील ना तर जसं मी दाखवते आहे तशीच प्रोसेस करा आणि तुमचे नक्कीच गुला गुल गुलाबजामच म्हणत होते, मोदक, पेढे आणि बर्फी एक नंबर होतील. किंवा मग तुम्ही असाच खवा खाल्ला ना तरीसुद्धा खूप भारी लागतो. तर आता तुम्ही बघू शकता चांगलंच दूध आटलेलं आहे. आता मी पिस्त्याचे कापसुद्धा घातलेले आहेत. तर आता हे चांगलं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. पण जसं मी तुम्हाला म्हटलं की हा जो खवा आहे याचं मला काहीच बनवायचं नाही, हा खवा मी असाच खाण्यासाठी बनवलेला आहे. त्याच्यामुळे मी थोडं हे जे मिश्रण आहे सैलसर ठेवलेलं आहे.
पण जेव्हा आपण एखादी रेसिपीसाठी बनवतो, मोदक म्हणा, पेढे, बर्फी किंवा गुलाबजामसाठी, तर आपल्याला हा जो खवा आहे तो एकदम घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तूप घालून घ्यायचा आहे. कढईला तूप सुटलं पाहिजे आणि जो खवा आहे तो कढईपासून वेगळा झाला पाहिजे, तेव्हाच आपल्याला तो खाली उतरवून घ्यायचा आहे, म्हणजे प्लेटमध्ये काढून. आता मी इकडे हा खवा जो आहे प्लेटमध्ये काढून घेतला आहे, पण थोडा सैलसर आहे. आता हा पूर्णपणे थंड करून घेणार आणि मग एका वाटीमध्ये, बाउलमध्ये तुम्ही काढून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि असंच खाऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता मी वाटीमध्ये सगळा खवा काढून घेतला आहे. एक नंबर झालेला होता. नक्की तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा. आता हा जो खवा आहे तो आम्ही असा संपवून टाकणार आहे. गणपती बाप्पा येईपर्यंत हा काय राहणार नाही आणि ठेवणारसुद्धा नाही, कारण बाप्पासाठी एकदम फ्रेश असा मी हा खवा बनवणार आहे आणि त्याच्यापासून रेसिपीजसुद्धा बनवणार आहे. तर बाप्पा आले की तुम्हाला मोदक म्हणा, पेढे म्हणा, हे तर तुम्हाला दिसणारच आहे तर व्हिडिओमध्ये. तसं तर मी तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअरच करणार आहेत. तर गणपती बाप्पाच्या आगमनाची तरी तयारी आता अजून तरी मी सुरू केलेली नाही, पण एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे तुमच्यासाठी लवकरच. तर त्याच्या त्या त्या व्हिडिओपासून आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू होणार आहे. तर व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर चला उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.